आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
आज आम्ही या ठिकाणी अ, छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन, आदरणीय भाऊ आणि काकींचा आशीर्वाद घेऊन, अ, आदरणीय आमदार सुहास भैया बाबर आणि आपले अ, विट्याचे नेते म्हणण्यापेक्षा तालुक्याचे किंगमेकर अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रभाग क्रमांक पाच मध्ये अ, प्रचारार्थ ही अ, पदयात्रा केलेली आहे. किती ताकदीने आमचे सगळ्यांचे नेते धर्मेश दादा या ठिकाणी अ, रणांगणात उतरलेत हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येत असेल. पण मला आवर्जून या ठिकाणी ही एक गोष्ट इथे अ, दर्शवावीशी वाटते की सगळ्यांना सोबत घेऊन अ, जाणारा नेते किंवा नेता म्हणून आपल्या आदरणीय भाऊंची ख्याती होती. त्याचप्रमाणे धर्मेश दादांनी सुद्धा आपल्या प्रभागात सर्वांना सोबत घेऊन जाण्याची जी ताकद दर्शवली आहे अ, ती इथे अगदीच अ, प्रेरणार्थ आहे असं मी म्हणेन. अतुल दादा आहेत, बापू आहेत, नाना आहेत, आमच्या सोबत सगळे अ, एकत्रितरित्या येऊन आपल्या मनाचा मोठेपणा दाखवत हे सगळे एकत्र आलेले आहेत. तर मला असं वाटतं की ही प्रेरणा विट्यातल्या प्रत्येक प्रभागातील नेत्यांनी आणि अ, प्रत्येक प्रभागातील आमचे जे उमेदवार आहेत त्यांनी घेऊन प्रचार करावा. आणि मला वाटतं ही जी सगळी जनशक्ती दिसत आहे याची दोन कारणं आहेत. दोन्ही कारणं तुमच्या समोर आहेत. संजय मेहरबान जे आपले अ, अधिकृत उमेदवार आहेत शिवसेनेचे आणि रुपाली ताई ज्या आपल्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार आहेत क्रमांक पाचच्या. तर यांनी यापूर्वी केलेल्या कामाची ही चिठ्ठी आहे, हे सर्टिफिकेट आहे जे या प्रभागातील लोकांनी त्यांना दिलेलं आहे. काजल वहिनींच्या बद्दल बोलायचं झालं तर एक सुशील नगराध्यक्ष आपल्याला असावी असं आपल्याला वाटतं. एक महिला जी प्रत्येकांच्यात आहे, जी प्रत्येकाच्या घरात जाऊन प्रत्येक महिलेची अडचण समजून घेऊ शकते, अशी महिला आपल्याला नगराध्यक्ष म्हणून हवी असते. आणि मला वाटतं काजल वहिनींपेक्षा वेगळं ते काय असावं. प्रत्येक घरात आदरीने आदराने आणि नम्रतेने बोलणारे आपल्या काजल वहिनी. तर या तिघांना तुम्ही काजल वहिनींना अ, माझं विटेकरांना असं एक मागणं आहे किंवा माझं साकडं आहे माझ्या माहेरच्या लोकांना की आदरणीय काजल वहिनींना त्यांनी अ, असंख्य आणि प्रचंड मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यावं. आणि प्रभाग क्रमांक पाच मध्ये रुपालीताई ज्या आपल्या अ, पूर्व अ, उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. प्रशासनाचा जो परफेक्ट अनुभव असावा लागतो, तो त्यांना आहे. धर्मेश दादाची त्यांना साथ आहे आणि संजय मेहरबान म्हणजे संजू भैयांच्या बद्दल बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेणं आहे. सत्ता असो नसो, पद असो नसो, असे हे आमचे पूर्व अ, उपनगराध्यक्ष संजय मेहरबान यांनी रोज प्रत्येक घरात जाऊन प्रत्येकाची दुखणी कशी सोडवावी याचा आदर्श आम्ही त्यांच्याकडून घेतो. असे आमचे तीन उमेदवार आहेत. तर या उमेदवारांना प्रचंड मताधिक्यांनी सगळ्या विटेकरांनी, प्रामुख्याने प्रभाग पाच मधून प्रचंड माझ्या माहेरून प्रामुख्याने आकडा मी माझ्या माहेरच्या लोकांना घालते. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार सौ रुपाली धर्मेश पाटील आणि माझ्या बरोबर आहेत काजल काकी म्हेत्रे, नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. तसंच संजय भैया भिंगारदेवे. आम्हा तिघांना भरघोस मतांनी निवडून द्या हीच विनंती करते.
नगराध्यक्ष पदासाठी मी सौ काजल संजय मेत्रे इथे उभे आहे आणि माझ्यासोबत रुपालीताई पाटील आणि संजयबाई भिंगारदेवे असे पाच क्रमांक प्रभाग क्रमांक पाच चे उमेदवार आहेत. सर्वांनी आम्हाला प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावे अशी मी विनंती करते आणि आम्ही निवडून येणारच आहे अशी आम्हाला खात्री आहे, असे आवाहन करते आणि थांबते. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक पाच मधील आपल्या या मतदारसंघातील अ, जनतेच्या भावना लक्षात घेता माझ्या लक्षात आलेलं आहे की या वार्डातील दोन्ही उमेदवार हे बहुसंख्य मताने निवडून येणार हे निश्चित आजच झालेलं आहे आणि मी आज डिक्लेअर करीत आहे.
विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक कामी या नगरपालिकेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आणि प्रभाग क्रमांक पाच मधील उमेदवार रुपालीताई पाटील, स्वतः मी संजय भिंगारदेवे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार काजल मेत्रे यांच्या प्रचारार्थ आज प्रभाग क्रमांक पाच मधील सर्व कार्यकर्ते, सर्व महिला बंधू भगिनींनो, या प्रचार सभेमध्ये आपण सर्व सम सामील झाला आणि या प्रभाग क्रमांक पाच मधून भव्य अशी मोठी रॅली काढून मतदारांना आपण आपण आवाहन केलं की या निवडणुकीमध्ये आम्हा तिघांना प्रचंड बहुमताने विजय करा. या रॅलीला या प्रभाग क्रमांक पाच मधील सर्व मतदार बंधू मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. या रॅलीला आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा पण मनापासून आभार मानतो आणि विशेष करून या रॅलीला जी शोभा आणली आमच्या त्या ताई शीतल ताई यांचं तर खरा सर्व मता भगिनीच्या वतीनं आणि आमच्या सर्व कार्यकर्ते बंधूंच्या वतीनं मी यांचं मनापासून आभार मानतो. असंच आमच्या पाठीमागं ठामपणे उभा राहावं आणि विकास कामाला साथ द्यावी ही नम्र विनंती.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.